अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव इथे लाला राठोड यांनी अचूक नियोजन आणि अपार मेहनतीतून टोमॅटोचं विक्रमी उत्पादन घेतलं. पाहुयात एक स्पेशल रिपोर्ट.
सध्या अक्कलकोट तालुक्यातील तीव्र दुष्काळी स्थिती आणि पाण्याची कमतरता यावर मार्ग काढत आहे त्या पाण्यातून दररोज दोन तास ड्रीपनं पाणी देत प्रगतशील शेतकरी संजय उर्फ लाला राठोड यांनी पाच एकरापैकी दीड एकराचे दोन आणि दोन एकराचा एक असं क्षेत्र निवडून टोमॅटोची रोपं लावली. त्यात एकूण चाळीस हजार रोपांची लागण केली. प्रत्येक क्षेत्रात महिन्याचं अंतर त्यांनी ठेवलं, जेणेकरून फेब्रुवारी अखेर ते मे अखेर असे सलग तीन महिने त्यांना उत्पादन मिळत राहणार आहे. सध्या टोमॅटोला चांगला भाव मिळत असल्यानं ही शेती कमालीची फायद्याची ठरत आहे. त्यांच्या उच्च दर्जाच्या टोमॅटो उत्पादनाला सरासरी दररोज एका क्रेटला तीनशे ते साडेतीनशे भाव मिळत आहे. हा संपूर्ण माल दररोज कलबुर्गी इथं पाठवला जातो. पाच एकरात आठ हजार क्रेट इतकं टोमॅटो उत्पादन अपेक्षित आहे. सरासरी तीनशे रुपये दर गृहीत धरल्यास त्यांना पंचवीस ते अठ्ठावीस लाख रुपये निव्वळ उत्पन्न मिळणार आहे. कमी खर्च, कमी कालावधी यातून मिळणारं जास्त उत्पन्न हे सध्या या भागात प्रेरणादायी ठरत आहे. शंभर बाय शंभर फूट एक शाश्वत पाणी भरपूर असलेली विहीर आणि त्याला जोडून पाणी साठवण्यासाठी आणखी एक सत्तर फूट खोल विहीर, तसंच त्याला केलेला ड्रीप आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामुळं कडबगाव अक्कलकोट स्टेशनच्या माळरानावर नंदनवन फुललंय. या शेतीला जिल्हा कृषी अधीक्षक बसवराज बिराजदार, तालुका कृषी अधिकारी राम फडतरे, काशीनाथ भडोळे, यू बी बिराजदार, सचिन कालीबत्ते, महेश महाडकर, संतोष पुराणिक यांचं सहकार्य लाभलं.
टमाटा ज- जात आहे दहा सत्तावन्न.
हं.
डेली पावणे दोनशे कॅरेट निघते दीड एकरमध्ये.
हं, हं.
आणि एक पस्तीस बाया आहेत आमच्याकडे कामाला आणि दहा हे जेंट्स आहेत हाताखाली त्यांचे सगळं टमा टमाटा वगैरे बागेत आणायला.
हं, हं. हं. हं, हं.
तर आम्ही स्टार्टला आला सगळं पाण्याची व्यवस्था दीड फुटाला एक एक लाईनमध्ये लावलेला आहे रोपं.
हं, हं, हं.
बारा हजार रोपं बसलेले आहेत आमच्या ह्याच्यात दीड एकरमध्ये.
हं, हं.
त्याच्यात आतापर्यंत तर आम्हाला सोळाशे कॅरेट माल निघाला आहे. आमचा अपेक्षा अजून एक हजार हजार ते आठशे कॅरेट माल निघणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्याबद्दल आम्हाला एक सहा सात लाख रुपये आतापर्यंत झालेला आहे.
हं, हं.
हम्म.
असं किती प्लॉट आहे असं?
असं आमचं टोटल बघा साडेचार एकर करेक्ट टमाटा आहे आमच्या इथं.
हं, हं.
एक दीड एकरचा, एक एकरचा, एक अडीच एक दोन एकरचा आहे, असं म्हणून साडेचार एकर आहे. अर्धा एकर आमचं वीस गुंठ्यामध्ये पॉलिसमध्ये ढबू मिरची आहे.
सपोर्ट केलं.
कंटिन्यू मी सपोर्ट केलो आहे. मग मी फक्त त्यांना पैसे वगैरे पुरवठा करत होतो, म्हणजे जे सामान लागते ते पुरवठा करत होतो. बाकीचं पूर्ण कंप्लीट रात्रंदिवस त्यांनी राबवून व्यवस्थित टोमॅटोचं बाग आणले. आता सध्याला पाच एकर बाग आहे, तर आता सध्याला दीड एकर चालू आहे. दीड एकरमध्ये माझ्या मताने सतरा अठराशे कॅरेट आता आमचं गेलेलं आहे. आणि रोजचं बघा माझ्या मताने दीडशे, पावणे दोनशे, दोनशे याप्रमाणे गुलबर्गा, हैदराबाद, पुणा येथे माल जातात. आणि रोजचं सर्व जाऊन तीस चाळीस हजार रुपये आम्हाला राहतात. तर डेली म्हणजे महिना महिन्याला मिनिमम आम्हाला सात ते आठ लाख रुपये खर्च जाऊन राहतात. तर शेती हे सध्याच्या पिढीत जे शेतकरीचे मुलं आहेत नोकरीचा आशा सोड सोडून शेतीवर जास्त प्रेम करून शेतीला डेव्हलपमेंट करायला पाहिजे. जर आपण शेतीवर डेव्हलपमेंट केलोय तर काय नोकरीचं काय गरज नाही, नोकरीवाले पण आपल्या शेतीत येऊन राहतील असं परिस्थिती होईल.